नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सर्वांना, अगदी आपले दिव्यांग मित्रमैत्रीण असतील किंवा जे कोणी आपले व्हिडिओ बघतायत, आपले दिव्यांग फॅमिली, सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या व आपल्या मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला व आपल्या परिवाराला आनंद, सुख, समृद्धी, परत निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. विषयाला सुरुवात करूया. विषय आजचा आहे की आपले प्रश्न आणि माझी उत्तरं, म्हणजे जे काही आपण महिन्याभरात मार्चमध्ये प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. पण त्याच्यापूर्वी, विषयाला हात घालण्यापूर्वी मी एक विचारू इच्छितो तुम्हाला सगळ्यांना की माझे व्हिडिओ खूप मोठे होत आहेत का? माझा मुद्दा खूप मोठा होतोय का? जर होत असेल, तुम्हाला आवडत नसेल तर तसं सांगा. कारण कसं होतंय, माझा एकच हेतू असतो, माझ्या मनातून एकच हेतू असतो, उद्देश असतो की मी जे मुद्दा सांगतोय किंवा मी जे विषय घेऊन येतोय तर ते विषय तुम्हाला सगळ्यांना समजावा. म्हणजे सगळ्यांना, म्हणजे जे 50च्या वरचे आहेत किंवा 50च्या आतले असू देत किंवा 18च्या आतले असू देत किंवा 18च्या बाहेरचे असू देत वयाचे, त्या सगळ्यांना समजावे मुद्दे असे मी सगळे इसकटून सांगितल्यासारखं सगळं पूर्ण विस्तारानं सांगण्याचा प्रयत्न माझा असतो. कारण का ते एकदा व्हिडिओ पाहिला की त्याचंच परत 10 वेळा बघण्यापेक्षा किंवा त्याचीच 10 वेळा चौकशी करण्यापेक्षा एकाच मुद्दे विषय सब्जेक्टमधून सगळं समजलं पाहिजे, हाच माझा उद्देश असतो. त्याच्यामुळे दुसरं काही नसतं. त्याच्यामुळे आजचा हा सुद्धा व्हिडिओ खूप मोठा होईलच, कारण खूप सारे प्रश्न आले होते आणि त्या खूप साऱ्या प्रश्नांचे उत्तर देणं मी बांधील समजतो. तर शेवटीला एक आनंदाची बातमी देणार आहे, तर ते नंतर शेवटीपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर पहिला मुद्दा आपला होता, पहिला प्रश्न होता की दिव्यांग UDID card काढायचं कसं. तर त्याच्या बाबतीत मी थोडक्यात आत्ता माहिती देतो. पण तुम्ही जर माझे व्हिडिओ आत्ता तुम्ही बघायला चालू केले असेल तर पूर्वीचे व्हिडिओ बघा जाऊन तुम्ही, मी 2 वेळा टाकलेले आहेत व्हिडिओ, म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं कसं, प्रोसिजर काय काय असते ते सुरुवातीपासून ते एंडपर्यंत सांगितलेले आहे तुम्हाला. पण तरी पण आत्ता सांगतो, तुम्ही तुमच्याकडे जर ॲक्सिडेंटली झाला असाल, तुम्ही म्हणजे जर समजा ॲक्सिडेंटने दिव्यांग झाला असाल किंवा जन्मदाताच असाल आणि तुम्हाला दिव्यांगाबद्दल काय माहिती नव्हती आणि आत्ता समजू लागले, तर स्वावलंबन वेबसाईटला जायचं, म्हणजे गुगलवरती जायचं, मोबाईलवरून सुद्धा फॉर्म भरू शकतो आपण. गुगलला जायचं, स्वावलंबन वेबसाईटला जायचं, तिथं रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन करताना आधार कार्ड एक लागतं, आपला एक आयडेंटिटी साईज फोटो लागतो आणि आपली एक सिग्नेचर आणि आपला मोबाईल नंबर, हे 4 डॉक्युमेंट्स लागतात आपल्याला. हे 4 डॉक्युमेंट्स घेऊन तिथं स्वावलंबन वेबसाईटला रजिस्ट्रेशन करायचं, तिथं सगळं फिलअप करायचं, डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तिथं 3 पानाची पोच येते, 3 पानाची पोच येते आपल्याला, ती PDF download करून घ्यायची, त्याचे प्रिंटआउट काढायचे. ते प्रिंटआउट घेऊन दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी 10 ते म्हणजे 8 ते 12च्या आतच, 12-1च्या आतच आपल्याला सरकारी दवाखान्याला जायचं असतं, म्हणजे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचं, तिथे चेकअप करायचं, तिथे ते डॉक्युमेंट जमा करायचे, त्याच्यासोबत लागणारे डॉक्युमेंट्स, आधार कार्ड असेल, मग तुमचं ओळखपत्र असेल किंवा शाळेचा दाखला असेल किंवा रेशन कार्ड असेल आणि फोटो 1 2 4 लागतात, तर ते तिथं नेऊन जमा करायचे. आणि जमा केल्यानंतर 20 ते 25 दिवसाच्या तुम्हाला ऑनलाईन हँडिकॅप सर्टिफिकेट मिळून जातं. मग टक्केवारी तिथं त्या सर्टिफिकेटवरच आपल्याला समजते की टक्केवारी किती चाललेली आहे ते आपल्याला. टक्केवारी आता ते वरूनच येतं, त्याच्यामुळे आपण काही त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. सर्टिफिकेट मिळालं की ते जे ओरिजिनल असतं सर्टिफिकेट ते तुम्हाला बाय पोस्ट येतं, येतं नाही येतं, आमचं आजपर्यंत आलेलं नाही आहे. 7-8-10 वर्ष झालं आम्ही काढून, तरी पण आलेलं नाही आहे. पण जे कॉम्प्युटरवरनं आम्हाला प्रिंट मिळालेली आहे त्याच्यावरती आमचं काम चालतं आहे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत, मग पेन्शनपासून ते सगळे, तर त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला ते झेरॉक्स कॉपी चालते आपली, त्याच्यामुळे टेन्शनचं काही नाही आहे. ST प्रवासासुद्धा चालतं. तर हे झालं. अजून एका मित्राची आपल्या कमेंट होती की त्यांचे भाऊ कानाने ॲक्सिडेंटली कानाने अपघात झाला त्यांचा आणि त्यांच्याकडे डॉक्टरांनी दिलेले 41% त्यांच्या एका कानाला पूर्ण ऐकू येत नाही. तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही काढू शकता. तुम्ही ते डॉक्युमेंट्स घेऊन जावा, तुमची पहिला स्वावलंबन वेबसाईटला तुमची रजिस्ट्रेशन करा आणि ते डॉक्युमेंट्स तुमचे जे काही खाजगी दवाखान्यातून तुम्हाला, खाजगी हॉस्पिटलमधून तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स मिळालेले आहेत, म्हणजे रिपोर्ट्स मिळाले आहेत, ते रिपोर्टसुद्धा घेऊन जावा तिथं आणि तुम्ही ते तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलला, जिल्ह्याच्या हॉस्पिटलला जाऊन चेक करा, तिथं द्या, डॉक्युमेंट जमा करा त्या, आणि डॉक्युमेंट जमा केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं प्रमाणपत्र निघेल तर ते टक्केवारी तुमच्या ह्याच्यातून निघेल, पण 40%च्या वरती असेल त्यालाच दिव्यांगत्व धरलं जातं. अजून एका मित्रांची आपल्या कमेंट होती की त्यांना पॅरालाइज झालेला आहे आणि त्यांना STमधून एकट्याला जाता येता येत नाही किंवा त्यांना बोलता येत नाही, कारण ते तोंडावर गेल्यामुळे त्यांना बोलता येत नाही आणि त्यांना जाता येता एकट्याला येत नाही, सोबतीला घेऊन जावं लागतं. पण त्यांना सर्टिफिकेट 40%चं निघाले, मग त्यांना काय पर्याय केला पाहिजे, त्यांनी वाढवून घेऊ शकतात का? तर हो, नक्की वाढवून घेऊ शकतो आपण. परत एकदा फॉर्म भरून परत एकदा जाऊन तिथं चेकअप करून तुम्ही भरून घेऊ शकता वाढवून. आणि जरी आपल्याला कमी करून पाहिजे असेल, म्हणजे आपलं दिव्यांगत्व जर समजा कमी झालं असेल, आता माझं समजा 100% माझं जर दिव्यांगत्व कमी झालं असेल, मला कमी करून घ्यायचं असेल तर मी ते सुद्धा करून घेऊ शकतो. म्हणजे माझं जे आत्ता सर्टिफिकेट आहे तर ते सरेंडर करायचं, म्हणजे ते रद्द करायचं आणि परत दुसरं नवीन याला ॲप्लिकेशन द्यायचं आणि कमी करून घेऊ शकतो आपण तसं. अशा दोन्ही पद्धती आपल्याला करायला येतात, म्हणजे नवीन काढायला पण येतं, वाढवायला पण येतं. म्हणजे आहे त्यात 40चं 50 करता येतं, 50चं 60 करता येतं, फक्त ते काय आपल्या मनावर नसतं. आपण मस्त आपल्याला वाटतं की आपल्याला वाढवून मिळेल, पण तसं नसतं. आपण फक्त प्रयत्न करायचे असतात, प्रयत्न करायचे असतात, रिझल्ट द्यायचं ते त्या डॉक्टरांच्याकडे असतं, ते वरती त्या ऑफिसकडे असतं. त्याच्यामुळे आपण फक्त प्रयत्न करू शकतो. ते प्रयत्न तुम्ही नक्की करा. सर तुम्हाला मी नक्की सांगेन की प्रयत्न तुम्ही करा, कारण तुम्हाला प्रयत्नांना यश येईल याची खात्री मी देतो. हे झालं. आता पेन्शनचं, पेन्शन कोणाच्या खात्यावरती जमा होते, कोणाच्या अजून जमा झालेलं नाही असं वाटतंय, पण तसं नाही आहे. सगळ्यांची पेन्शन सगळ्यांची जमा होत आहे. फक्त काय होतंय की आपण डीबीटी केल्यामुळे काय होतंय, कोणत्या खात्याला, कोणत्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यावरती जमा होतंय. त्याच्यामुळे तुमच्या बँकेत खाते किती आहेत बघा, तुम्ही चुकून इकडे तिकडे खातं काढले काय बघा, जिल्हा बँकेत असू दे किंवा मग तुमचं नॅशनलाइज बँकेत असू दे, कुठल्या पण बँकेत चुकून काढलं असेल, त्याचं पासबुक तुमच्याकडे घरात नसेल, जर तुम्हाला माहीत नसेल की खाता आपण कुठं काढलं आणि तिथं जमा आपल्या जे नॉर्मल दरवेळेला खात्यात ज्या पैसे जमा होत होते पेन्शन आपली किंवा पगार म्हणतात काही ठिकाणी, तर ती जमा होत होती, ती त्या खात्याला जमा झाली नसेल तर तुम्ही संजय गांधी ऑफिसला तर जा, नाहीतर महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन आधार कार्ड तुमचं दाखवला की आधार कार्डवर कळतंय तुमच्या बँकेत खातं किती आहे, तुमच्या किती बँकेत खातं आहेत ते आणि कुठल्या बँका ॲक्टिव्ह आहे किंवा कुठल्या बँकेला खातं तुमचं आधार कार्ड लिंक आहे ते कळतंय कुठल्या खात्याला, तर ते खात्यात तुम्ही जाऊन परत चौकशी करू शकता किंवा त्या बँकेत जाऊन तुमचं पासबुक काढून घेऊ शकता आणि तुम्ही तुमचं ते पेन्शन काढून घेऊ शकता. त्याच्यामुळे तटलेली पेन्शन जी काय होती तर ती यायला चालू झालेली आहे, डीबीटी स्वरूपात सगळ्यांची यायला चालू झालेली आहे. मार्च अखेर सगळ्यांची क्लिअरन्स करतायत, क्लिअर सगळे पेन्शन करतायत, त्याच्यामुळे ती काळजी काढून टाका.
आणि जर डीबीटी केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन संजय गांधी ऑफिसला तुम्ही डीबीटी करून घ्या. तुमचं डीबीटीसाठी जे काही लागणारे डॉक्युमेंट्स, तुमचे आधार कार्ड असू देईल, ओळखपत्र असू देईल, किंवा ओळखपत्र लागत नाही सहसा, UDID card असेल, उत्पन्न दाखला असेल किंवा तुमचा हयाती दाखला असेल किंवा मग बँक पासबुक असेल, हे जाऊन तुम्ही बँक पासबुक कुठलं लागतं, आधार कार्ड लिंक असलेलं, ते नेऊन जमा करा, तिथं तुमचं काम होऊन जाईल, तुमचं तात्काळ काम होऊन जाईल ते. परत अजून एक प्रश्न म्हणजे पेन्शन वाढ होणार की नाही, म्हणजे मिटिंगचं काय झालं, आंदोलन आपलं बच्चूभाऊंचं सक्सेसफुल झालं आपण असं म्हणतोय, 90% सक्सेसफुल झालंय, पण मिटिंग कधी बसणार आहे, 2 तारीख असं काही चर्चा होते पण तसं नाही आहे. ज्यावेळेला देवेंद्र फडणवीसजींना किंवा मंत्रिमंडळाला वेळ मिळेल त्यावेळेला बच्चूभाऊंना मिटिंग लावूया म्हणून सांगितलेलं आहे. असं नाही की 2 तारीख फिक्स झालेलं आहे, असं नाही. बच्चूभाऊ म्हणतायत 1-2 तारखेला लावा म्हणून मिटिंग, पण ते अजून फिक्स झालेलं नाही आहे. फिक्स झालं की मी तुम्हाला नक्की अपडेट त्याची देण्याचा प्रयत्न नक्की करेन. अजून एक होतं, आता पेन्शनचाच विषय निघाला म्हणून पेन्शनचाच बोलतो. मी एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की टप्प्याटप्प्याने पेन्शन दिली पाहिजे, ते सर माझं मत नव्हतं, म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं बरोबर आहे, ते वाईट वाटणं योग्य आहे, कारण का ह्यात भेदभाव केल्यासारखं मी बोललो होतो. म्हणजे कसं 40% 3000 आणि 60% 80% 60 ते 80% 4500 आणि 80 ते 100% मी 6000 बोललो होतो. तर तसं भेदभाव करण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. फक्त काय होतं, सरकार सरसकट जर सगळ्यांना करू शकत नसेल तर मग थोड्या थोड्या थोड्यांना लाभ जरी मिळाला तरी सुद्धा फायद्याचा आहे ना. ते 1500 घेण्यापेक्षा 3000 घेतलेलं चांगलं, असं मग माझं मत होतं. फक्त कसं होतं, जो पूर्णच दिव्यांगत्व आहे, ज्याला घराच्या बाहेर पडता येत नाही, ज्याला काहीच करता येत नाही, त्याला 6000 मिळालं तर चांगलं. आपल्या मला असं वाटत नाही की मला जास्त मिळावेत आणि तुम्हाला कमी मिळावेत, असं कधीच वाटत नाही, असं कधी वाटणार नाही. उलट मला आनंद होईल, मला जेवढे मिळतात तेवढे तुम्हाला मिळाले तर मला खरंच आनंद होईल. याचं कोणतीही म्हणजे शंका मनात नसावी की मी कुणाच्या बाबतीत भेदभाव करतोय किंवा कुणाला कमी लेखतोय कुणाला जास्त लेखतोय, असं काही नाही. पण एक वाटतं ना की म्हणजे सगळंच त्यांना जर दोन्ही हातानं जर द्यायला येत नसेल तर आपण त्यांचा बोट तरी धरून चाललेलं बरं, हा उदाहरण झालं हे फक्त. त्याच्यामुळे हळूहळू टप्प्याटप्प्याने घ्यायचं म्हणून मी फक्त ते एक बोललो होतो. आणि बाकीची चर्चा तशी मंत्रालयात म्हणा किंवा बाकी ठिकाणी चालू होती की टप्प्याटप्प्याने जरी पेन्शन दिली तरी सुद्धा चालू शकते म्हणून असं पत्र सुद्धा फडणवीस साहेबांना एका दिव्यांग व्यक्तीने दिलं होतं की टप्प्याटप्प्याने दिव्यांगांना पेन्शन वाढ द्या म्हणून. ते माझं वैयक्तिक मत नव्हतं, हे फक्त क्लिअर करतो. आता अजून एक पती पत्नी आहेत, आपल्याला कमेंट केले होते त्यांनी, त्यांचं काहीतरी धान्य जास्त आहे आणि त्यांना मुलं ते नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना चिंता लागून राहिली किंवा त्यांना काळजी लागून राहिली की त्यांचं पेन्शन बंद, ते ज्या धान्य आहे तर ते बंद होईल का, तर तसं काही होत नाही, धान्य बंद वगैरे काही होत नाही. तुम्हाला जेवढं धान्य चालू आहे तेवढंच चालू राहणार. आणि जर अंत्योदयमध्ये असेल तर तुमचं योग्यच आहे, आणि जर अंत्योदयमध्ये नसेल तर अंत्योदयचा आता GR निघेल असं वाटतंय तर निघाला की त्यावेळेला पण त्याची डॉक्युमेंट्स कंप्लीट करून घ्या, त्याची फॉर्मॅलिटी जे काही कंप्लीट आहे त्यांनीच नाही आपण सगळ्यांनी करून घ्यायची आहे. आणि त्या अंत्योदयचं जे काही आपल्याला लाभ मिळणार आहे तर ते मिळणारच आहेत, आणि कुणाचंच असं राशन अधूनमधून बंद होत नसतं, एवढं लक्षात घ्या.
परत अजून म्हणजे अजून की ई रिक्षाबद्दल, ई रिक्षाची कमेंट होती. ई रिक्षाबद्दल मला अपडेट नाही आहेत, पण तुम्हाला हेल्पलाईन नंबर देणं हवा होता तर हेल्पलाईन नंबर मी जे ई रिक्षाचे हे टाकलेले आहेत, व्हिडिओज टाकलेले आहेत, पाठीमागे 3-4 व्हिडिओज टाकलेले आहेत ज्यावेळेला डेट्स चालू होते त्यावेळेला, तर त्या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, तोंडी पण दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे. त्याच्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओ बघा एकदा परत एकदा आणि तिथं डिस्क्रिप्शनमध्ये घ्या. आणि जरी मला आत्ता जरी सापडला नंबर तरी मी ह्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय मी तुम्हाला. परत अजून एक म्हणजे पोस्टाचे ज्यांनी कोणी फॉर्म भरला होता 10वी पासच्या ह्याच्यावरती, तर त्याचेही तुमचे लिस्ट लागलेली आहे, तुमचं नाव लिस्टमध्ये, तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर लिस्टमध्ये नाव आले काय बघून घ्या तुम्ही, त्याचाही लाभ होणार आहे आपल्याला. म्हणजे तुम्ही जर घेतला असेल तर जॉब मिळण्यासाठी सोपं होणार आहे. परत रेल्वे ग्रुप डीचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता किंवा भरला आहे त्यांच्यासाठी एक अपडेट आलेली आहे. रिटर्न एक्झाम म्हणजे लेखी एक्झामची डेट फिक्स झालेली आहे. 12 जूनपासून सुरू होणार आहे, ते ऑगस्टपर्यंत चालणार आहे. ते म्हणजे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने ती एक्झाम होणार आहे. तुम्हाला तुमचं ज्या वेळेला डेट असेल त्याच्या आधी 7-8 दिवस तुम्हाला हॉल तिकीट येईल, त्या हॉल तिकीटवर तुमचं डेट कळेल, त्याच्यावरती तुम्ही अपडेट घेत राहा. हे एक होतं. परत अजून म्हणजे आंदोलनाचं काय झालं, आंदोलनाचं तुमच्यापर्यंत मी मागच्या व्हिडिओमधून सांगितलंच आहे, तरी पण सांगतो परत एकदा. 3 दिवस आंदोलन झालं, उपोषण झालं भाऊंचं, भाऊंच्या उपोषणाला दाद दिली फडणवीस साहेबांना. तिसऱ्या दिवशी एकनाथ शिंदेनी सुद्धा दिली आणि बाकीच्या मंत्रिमंडळातील 2 मंत्र्यांनी सुद्धा दिली आणि त्याच्यावरती सकारात्मक आहेत असं सांगितलंय, सकारात्मक निर्णय घेतले जातील असं सांगितलंय. परत याच्यानंतर अजून एक कमेंट होती की पेन्शन वाढ आपली होईल का, तर मी बोलणं हे चुकीचं ठरेल, कारण कसं आहे शेवटी निर्णय ज्या वेळेला होईल त्यावेळेला आपण म्हणू शकतो की पेन्शन वाढ झाली म्हणून. आत्ता आपण म्हणू शकतो ना होणार आहे होणार आहे होणार आहे आपण म्हणू शकतो, आपल्याला मनाला काय जातं. पण ज्या वेळेला झाली केली गेली त्यावेळेला आपण 100% म्हणू की केलीच म्हणून पेन्शन वाढ. त्याच्यामुळे बाकीचे राज्य करतायत, त्याच्यामुळे आपल्याला ही आशा आहे की ही पेन्शन वाढ होईल. पण एक सरकारचं हे बघता म्हणजे पाठीमागचा अनुभव घेता संभाजीनगरचं आपलं आंदोलन झालं होतं किंवा मुंबईला सह्याद्री अतिथीगृहावरती आंदोलन झालं होतं, 2 आंदोलन झाले होते 2024च्या एंडपासून, त्याला दखल दिली नाही. त्याच्यामुळे याला कितपत दखल देतात हे भाग आहे. आपल्याला एकत्रित आलं पाहिजे, एवढंच. आपल्याला एकत्रित येऊन लढलं पाहिजे, आपल्याला एकत्रित येऊन लढलं पाहिजे, फक्त एवढंच. एकत्रित आलं पाहिजे, सरकारला जा विचारलं पाहिजे, सरकारला वेगवेगळ्या पद्धतीतून आंदोलनं केली पाहिजे आपण आणि त्यांना दखल घ्यायला भाग केलं पाहिजे आपल्याला. या आहेत, या गोष्टी आहेत. परत आपला अजून प्रश्न होते की कर्ज किंवा कर्ज मिळत नाही आहे, तर कर्ज आपल्याला का मिळत नाही त्याची कारणं शोधली पाहिजेत. आपला सिव्हिल स्कोअर कमी आहे किंवा आपले बँकेत रिलेशन चांगले नाहीत, बँकेत आपला व्यवहार चांगला नाही, किंवा समाज कल्याण विभागाला किंवा मग उद्योग भवनला आपलं तिथं कसं आपण फॉर्म भरला आहे किंवा डॉक्युमेंट्स कसे कंप्लीट केलेत हे बघितलं पाहिजे. बँके जर देत नसतील तर त्यांच्या पॉलिसीज काय चेक केल्या पाहिजे, त्यांच्या काय गोष्टी अडचणीच्या आहेत किंवा त्यांनी त्यांना सविस्तर विचारलं पाहिजे. आपण दिव्यांग असलो तरीसुद्धा आमचा सिव्हिल स्कोअर चांगला आहे किंवा आम्ही व्यवसाय करू शकतो, किंवा मग तुम्हाला जर तसंच हे होत नसेल तर PMEGP किंवा CMEGPमधून तुम्ही लोन घेऊ शकता. म्हणजे NHFDCमधून घेण्यापेक्षा मी सांगेन की PMEGP किंवा CMEGPमधून घ्या, त्यात सबसिडी चांगली मिळते आपल्याला.
तर हे एक होतं. परत अजून एक होता की प्रश्न, दिव्यांगांना जे काही हे मिळतं म्हणजे 5% निधी मिळतो ग्रामपंचायतीचा. तर एका मैत्रिणीचा आपल्या कमेंट होती की 600 रुपये आमच्या गावात दिलं जातं. तर हो, म्हणजे कोणाच्या गावात 600 दिलं जातं, कोणाच्या गावात 500 दिलं जातं, कोणाच्या आता आमच्या गावात 1000 रुपये देतात, पण आमच्या शेजारच्या गावातच 3000 रुपये दिलं जातं वर्षाला. तर असं काही नाही, ते प्रत्येक गावावरती असतं. प्रत्येक गावाच्या तिथं ते जो काही निधी गोळा होतो, म्हणजे घरपट्टी असेल किंवा बाकीचं जे काही गोळा होतं, कारखान्यांचं पट्टी ते वगैरे गोळा होतो, त्याच्यावरती आपल्याला तो निधी दिला जातो. निधीचं वितरण केलं जातं आणि आपल्या गावात किती दिव्यांग आहेत त्याच्यावरती त्यांचं वाटणी केली जाते. काही गावामध्ये हे 50% म्हणजे 50 समजा 50 दिव्यांग असतील तर ह्या वर्षी 25 दिव्यांगांना देतात, पुढल्या वर्षी 25 दिव्यांगांना देतात, असं करतात. काही गावांमध्ये आता नवीन नियम चालू केला आहे की एक तर घरपट्टी अर्धी घ्यायची किंवा 5% निधी घ्यायचा. तर तसं नाही आहे, तसं काही अट नाही आहे, कुठलीच अट नाही आहे, तसं अधिकृत नाही आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ग्रामपंचायत तसा हे करत असेल, म्हणजे नियम लावत असेल की एक तर दोन्हीपैकी एक घ्यायचं, तर तसं करू नका, दोन्ही द्यायचं म्हणून सांगायचं त्यांना. तुम्हाला तसं देता येत नाही म्हणून त्यांना ग्रामसेवकाला सांगायचं लेखी द्या आम्हाला, मग आम्ही बघतो म्हणायचं. लेखी द्या आम्हाला, आम्हाला देता येत नाही, दोन्हीपैकी एकच देऊ शकतो असं लेखी द्या म्हणून सांगायचं त्यांना. परत अजून एक, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या गावाचा जो काही घरपट्टी वगैरे गोळा जास्त होते आणि तुम्हाला पेन्शन कमी म्हणजे ते 5% निधी कमी मिळतो असं वाटत असेल तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही माहिती अधिकार लावू शकता. माहिती अधिकारचा फॉर्म तुम्हाला गुगलवरती कुठेही मिळू शकेल. माहिती अधिकार म्हणून टाकला तर त्याचा फॉर्म तुम्हाला मिळतो, तो फॉर्म भरायचा. दोन फॉर्म भरायचे, एक फॉर्म आपल्याजवळ राहण्यासाठी भरायचा, म्हणजे भरायचे दोन्ही ग्रामसेवकाकडे जाऊन जमा करायचे, आपल्या गावातल्या ग्रामसेवकाकडून एक सही शिक्का घ्यायचा त्याच्यावरती आणि यायचं. 7 दिवसात त्यांनी आपल्याला त्याचं माहिती दिलं नाही, म्हणजे आपण ज्याच्यासाठी माहिती मागतोय, म्हणजे आपल्या घरपट्टी गावाची किती गोळा होते किंवा निधी किती आपल्या गावाला येतो त्याचं जर माहिती मागवलं असेल आणि ती माहिती जर ते देतात का नाही बघायचं, मग त्याच्यानुसार आपल्याला कळतं, त्याच्यानुसार त्याची 5% निधी आपल्याला खर्च होतोय की नाही होतोय हे पण त्यांनी सांगावं लागतं. जर ते सांगित नसतील तर ग्रामसेवकाची तक्रार आपण 7व्या 8व्या 9व्या दिवशी आपण नायब तहसीलदारांच्याकडे करू शकतो किंवा तहसीलदारांच्याकडे करू शकतो, त्याच्यावरती सुद्धा तक्रार आपण करू शकतो. त्याच्यामुळे ती काळजी नसावी. जर तुम्हाला वाटत असेल तुमची ग्रामपंचायत तुमच्यावरती अन्याय करते, दिव्यांगांच्यावरती अन्याय करते, तर एक दोघं दिव्यांग एकत्रित व्हा आणि त्यांची तक्रार नक्की करा, त्यांच्याबद्दल माहिती अधिकार मागवून घ्या किंवा त्यांची तक्रार नक्की करा. तर ही गोष्ट होते. परत या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील अशी आशा आहे. परत अजून एक कमेंट होती की e rickshaw बाबतीत ई रिक्षाचे फॉर्म परत कधी निघणार आहेत, तर पहिलाच ज्यांनी ज्यांनी 2 वेळा फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे पहिला 2023मध्ये किंवा 23 आणि 24मध्ये निघाले होते फॉर्म, त्याला पण फॉर्म भरले आहेत 60-65 हजार दिव्यांगांनी. आणि त्याच्यानंतर 2025मध्ये पण फॉर्म निघालेले, त्याला पण फॉर्म भरलेले जवळपास 25-30 हजार दिव्यांगांनी भरलेले आहेत. त्या एवढ्या दिव्यांगांना अजून ई रिक्षा मिळाली नाही, तर तिसऱ्यांदा कशी रिक्षाचं फॉर्म काढतील, ते नाहीच काढणार.
पहिला यांचे तर वितरण होते, मग बघूया बाकीचं. परत अजून एका मित्राची आपल्या कमेंट होती की जिल्हा जे काही जिल्ह्याचं आपलं दिव्यांग ऑफिस असतं तर तिथे चार चाकी मागायला गेलं तर तिथे त्यांना दिली नाही, तर ते दिलं का नाही त्याची कारणं शोधली पाहिजेत आपण. त्याचं तुम्ही विचारलं का, तुम्ही मला का नाही देत आहात, माझं दिव्यांगत्व इतकं आहे किंवा माझं उत्पन्न इतकं आहे किंवा मला ते लागणार आहे, मला गरज आहे त्याची. तुम्ही एखाद्या जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्याकडला घेऊन गेलता किंवा त्याचं लेटर घेऊन गेलता का, त्याचं लेटर घेऊन जा मग तुम्ही मागा, किंवा आमदाराचं एखादं लेटर घेऊन जा आणि मग मागा, मग तुम्हाला देऊ शकतात ते. खासदारसुद्धा थ्री व्हीलर स्कूटी तुम्हाला देण्यासाठी प्राधान्य आहे त्यांच्याकडे. खासदारांच्याकडे जरी गेला तरी तुम्हाला खासदारसुद्धा फ्रीमध्ये तुम्हाला स्कूटी देऊ शकतात. त्याच्यामुळे लक्षात घ्या एवढं, या गोष्टी आहेत तुमच्या, या गोष्टी केल्या पाहिजेत. जरा व्हिडिओ मोठा होतोय पण सगळे मुद्दे एका महिन्याचे सगळे तुमचे कमेंट्स सांगायचे म्हटल्यानंतर व्हिडिओ थोडा थोडा मोठा होणारच. आता अजून एक म्हणजे तुम्ही जे काही तुम्हाला व्हिडिओ जर आवडत नसतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता मला. परत अजून एक सगळ्यांचं मला आभार मानायचं आहे, सगळ्यांचं अक्षरशः, की सगळेजण तुम्हाला माझे मुद्दे तुम्हाला पटतात किंवा माझे मुद्दे तुम्हाला आवडत आहेत ते तुम्ही कमेंट स्वरूपात सांगताय, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभारी आहे मी. प्रत्येकाचं नावं घेऊ शकत नाही कारण सगळ्यांची नावं लक्षात राहणं सोपं म्हणजे मला तेवढं हे नाही आहे, कारण मला कमेंट वाचून आता मी व्हिडिओ बनवत नाही, तर पहिला कमेंट्स वाचलेत मी आणि नंतर लक्षात येतील तसं मी आता व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामुळे लास्ट बट not least तुमचे सगळ्यांचे आभार आणि असंच प्रेम राहू द्या. असंच बाकीच्या तुमचे जो कोणी दिव्यांग मित्रमैत्रीण असतील त्यांच्यापर्यंत माझे लिंक किंवा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तुम्हाला जसा फायदा होतोय तसंच त्यांनाही फायदा होऊ द्या आणि त्यांच्याही ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सोडवण्यासाठी मी तयार आहे कधीही. परत रेल्वेचा फॉर्म भरला, रेल्वेचं ते झालेलं आहे. परत अजून एक व्यवसायाचा कमेंट होती, व्यवसाय म्हणजे व्यवसाय दिव्यांगांना व्यवसाय कुठला करावा, त्यासाठी एक अपॉर्च्युनिटी चांगली आलेली आहे, लवकरात लवकर ते फॉर्म भरून घ्या. कोणती आधार सेंटर चालू करायची, आपल्या गावात आपण आधार सेंटर चालू करू शकतो, म्हणजे आधार कार्डचे जे काही कामं आहेत तर ते कामं करू शकतो आपण. तर त्या आधार सेंटरचे फॉर्म निघालेले आहेत, मराठी कॉर्नर यूट्यूब चॅनलवरती त्याचा व्हिडिओ पडला बघा, ते फॉर्म कसा भरायचा फ्रीमध्ये आहे ते, तर ते पण तुम्ही करू शकता, घर बसल्या तुम्ही करू शकता किंवा एखादं छोटंसं दुकान टाकून करू शकता. तेही करण्याचा प्रयत्न तुमचा जर इच्छा असेल तर ते त्याच्यासोबत एखादं झेरॉक्स मशीनचं किंवा नेट कॅफे चालू करू शकता त्याच्यासोबत, त्याच्यामुळे ते एक व्यवसाय करू शकता. बाकीचं जे दिव्यांगांना व्यवसाय सोपे किंवा दिव्यांग व्यवसाय करू शकता त्याचे पुढे व्हिडिओ आपण घेऊन येणारच आहोत. पण हे आता निघाले, याची लास्ट डेट 4 एप्रिल आहे, त्याच्यामुळे 4 एप्रिलच्या आधी 2-4 दिवस राहिलेले आहेत, त्याच्या आधी तुम्ही फॉर्म भरून घ्या नेट कॅफेमध्ये जाऊन किंवा तुम्ही मोबाईलवरून सुद्धा फॉर्म भरू शकता, तर ते फॉर्म भरून घ्या. आणि अजून एक म्हणजे तुम्हाला मी आज नंबर देणार आहे माझा, म्हणजे नंबर अजून मी व्हॉट्सअप चालू केलेला नाही आहे पण मोबाईल नंबर चालू केलेला आहे, तर मोबाईल नंबर देऊ इच्छितो मी तुम्हाला, कारण तुम्हाला भरपूर जणांना माझ्याशी बोलायचं आहे, मला माहीत आहे. तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकत नाही किंवा फेसबुकला करू शकत नाही किंवा टेलिग्रामला करू शकत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हॉट्सअपचा आणि मोबाईलचा नंबर एकच देतो, म्हणजे तोच व्हॉट्सअपचा माझा एक 2-4 दिवसात व्हॉट्सअप सुरू होईल, त्याच्यामुळे तो एक नंबर देतो.
तर नंबर घ्या तुम्ही आता लिहून, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देतोय, पण तुम्हाला जर आता नंबर लिहून घेता येत असेल तर घ्या. 7498018385, 7498018385 हा माझा नंबर आहे. तुम्ही कधीही कॉल करू शकता, फक्त रात्री करू नका, एवढं करा. म्हणजे रात्री 9-9:30च्या नंतर करू नका, सकाळी 12 नंतर कधीही केला तरी सुद्धा चालतो, किंवा दिवसभरात कधीही केला तरी चालेल फोन मला. माझ्याशी बोलू शकता तुम्ही. तुमच्या काय जे काय मत असेल तुमचं, जे काही तुम्हाला बोलायचं असेल, तुम्ही अगदी फ्रेंड समजून मला एक मित्र समजून तुम्ही माझ्याशी बोलू शकता आणि बोला तुम्ही, काय अडचण नाही मला. मी तुम्हाला सगळं जे काही तुमच्या शंका असतील तर त्याचं निरसन करून देण्याचा प्रयत्न करेन. आणि अजून एक शेवटचं म्हणजे काय म्हणतात त्याला सांगेन की आता जे काही उत्पन्न दाखला त्यांनी काढला होता तर ते आता परत काढायची तयारी लागा, कारण एप्रिल महिना नवीन आर्थिक वर्ष सुरू होतंय, त्याच्यामुळे ते काढा. बाकीचे जे काही मी मार्च अखेर जे काही कामं करायचे त्याचा व्हिडिओ बनवला होता, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो एकदा बघून घ्या. आणि मार्च अखेरची कामं जी काही राहिली असतील तर ती लवकरात लवकर करून घ्या. आणि सगळ्यांना परत एकदा गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य किंवा तुमचं हे वर्ष, येणारं वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. आणि तुमची जी काही कामं आहेत, तुमची जी काही स्वप्न आहेत, तर ती स्वप्न पूर्ती करणारं असू दे हे वर्ष, ही तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं सुद्धा, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बलिदान मास किंवा शंभूराजांच्या चरणी बलिदान मास झाला किंवा बलिदान काल झालेला आहे दिवस त्यांचा, तर त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, त्यांना मुजरा करतो की असं बलिदान परत कोणाच्याही ह्याच्यात विचारातसुद्धा येऊ शकत नाही. असं बलिदान त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी दिलं आहे, आपल्या हिंदुस्थानासाठी दिले, तर त्याच्यामुळे त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.